निषाद चोरघे यांचा वाढदिवस संपूर्ण विरार ईस्टच्या परिसरात मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे. तसंच एक दृश्य आपण या फुलपाडा परिसरात पण पाहायला भेटलं आहे. दाखले शिबिरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इकडचे माजी नगरसेविका तसेच त्यांचे सर्व रगरागणी महिला मंडळाचे सर्व महिला बंधू भगिनी यांनी आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण त्यांच्याकडनं पण चर्चा करण्याचा प्रयत्न करू, कशा प्रकारे ह्या वर्षी वेगळ्या प्रमाणे आता मोठ्याच निषाद चोरघे यांचा वाढदिवस साजरा होत आहे. काय सांगणार मॅडम, आज तुमचं निषाद चोरघे हे तुमचे इकडचे युवा नेते, त्यांचा वाढदिवसानिमित्ताने तुम्ही कार्यक्रम आयोजित करण्यात आला, काय सांगणार?
निषाद चोरघे दादा हा सगळ्यांसाठी नेहमीच अवेलेबल असतो, गरिबांचा वाली असं आम्ही त्याला म्हणू. तर त्याच्यासाठी त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आपल्या परिसरात म्हणजे वेगवेगळे आज आम्ही दाखल्यांचं शिबिर ठेवलेलं आहे, बाळू मेंढरेकडे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. असं प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळे शिबिर ठेवतो आणि लोकांना त्याच्यातून लाभ होईल याच्यासाठी आम्ही वेळोवेळी प्रयत्न करतो. आतापर्यंत आपल्याकडे दाखले साधारण 11:30ला चालू झाले, तरी अजून 10 एक लोकांनी त्याचा लाभ घेतला आहे. ह्याच्या पुढेही 4 वाजेपर्यंत शिबिर आहे, तरी लोक येतील आणि हे विनामूल्य असल्यामुळे लोक त्याला प्रतिसाद देतील याची आम्हाला खात्री आहे.
मॅडम, काय सांगणार, आपले ह्या परिसरातले माजी नगरसेविका होता, भरपूर काम सुद्धा केलं, पण 5 वर्ष तुम्हाला हातभार लावायला भेटला नाही, कारण पालिकेत राजकीय शासन बसला, त्यामुळे आपण कुठे कुठे माघार गेले आणि सत्ता आता परिवर्तन झालं. मोठे आव्हान आहे आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि यावेळी जे युवा नेते आपले आहे त्यांचा वाढदिवसाला आपण पण खांद्याला खांदा लावून काम करताय, काय बोलणार त्यांच्याबद्दल?
बहुजन विकास आघाडी पुरस्कृत लोकनेते आमदार हितेंद्रजी ठाकूर यांच्या प्रेरणेने तसंच युवा आमदार क्षितिजदादा ठाकूर यांच्या प्रेरणेने निषाददादा चोरघे जे समाजसेवक आणि नवतरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष आहेत, ते फुलपाडा विभागामध्ये नेहमीच त्यांचं आर्थिक आणि सामाजिक कार्य चालू असते. तर आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आम्हालाच विचारलं त्यांनी की आपण काय प्रोग्राम ठेवायचा. आम्ही बोललो की दाखल्याची सध्या मुलांना गरज आहे, तर त्यांनी पटकन लगेच 2 दिवसातच आम्ही हा कार्यक्रम तसं बघितलं तर ठरवलं आहे. आणि 2 दिवसात आम्ही हा उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला आणि तहसील प्रमाणित उत्पन्नाचा दाखला आणि अधिवास दाखला जो लोकांना खूप गरजेचा आहे, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना म्हणा, शाळेतल्या विद्यार्थ्यांना म्हणा किंवा असंही परमिट असेल, रिक्षाचं परमिट असेल, काही कारणास्तव अधिवास दाखला सुद्धा गरजेचा असतो. मग ह्या 3 दाखल्याचं म्हणजे बनवायचं आम्ही आज शिबिर ठेवलं.
काय सांगणार, त्यांचा वाढदिवस आहे, नेता तुमचे अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडीसाठी काम करत होते, आज कुठे ना कुठे त्यांना प्रमुख चेहरा म्हणून तुम्ही पुढे करताय आणि येणारी निवडणूकसाठी ते उमेदवार म्हणून असं उभे राहणार का?
नक्कीच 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 उभे राहणार आणि राहावं असं आमची सगळ्यांची इच्छा आहे की त्यांनी राहावं, कारण असं नेतृत्व जे सामाजिक कार्यासाठी आर्थिक आणि सामाजिक मदत करणारं जर चेहरा असतो तो लोकांना गरजेचा असतो आणि ते आहेत ते तसे, त्याच्यामुळे त्यांनी नक्कीच त्यांना मिळू शकते. गॅरंटी.
आणि तुमचा साथ नेहमीच असणार.
हो, आम्ही त्यांच्या पाठीशी असणार.
आमच्या जोडीला आता मानव अधिकारचे पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष हितेश पाटील आहे. आम्ही त्यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करू, कारण ते सुद्धा आज निषाद चोरघे यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या पूर्ण शिबिर आयोजित करण्याला त्या ठिकाणी पोहोचलेले. काय सांगणार हितेशजी? बाळू बेंद्रे नेहमीप्रमाणे निषाद चोरघे तसेच बहुजन विकास आघाडी सक्रिय म्हणून कार्यकर्ता आहे आणि काम करत असतात आणि आज त्यांचेच नेत्या युवा नेत्याचा वाढदिवस आहे, त्याला लक्षात घेऊन यांनी आरोग्य शिबिर आयोजित केलं. काय सांगणार त्याबद्दल?
दरवर्षी दादांच्या वाढदिवसानिमित्त मेंढरे काका आपले या पूर्ण एरियामध्ये बरेच प्रकारचे शिबिर ठेवतात आणि मला दर प्रत्येक शिबिरच्या टायमाला काही कार्यक्रम असतात तर मला बोलवतात आणि मेंढरे भाऊ आहे ना भरपूर चांगलं कामं करतात आणि इकडच्या लोकांसाठी हे भरपूर लाभदायक होते. हे गरजेचं आहे. आता हे शिबिर ठेवले, पूर्ण आरोग्य शिबिर ठेवले, हे आताच्या काळामध्ये इकडच्या लोकांना थोडंसं महागाई वाढल्यामुळे त्यांना कुठे दवाखान्यात जायला भेटत नाही, त्यांचा थोडासा खर्च वाढल्यामुळे जे मेंढरे भाऊंनी आज शिबिर ठेवलंय त्याच्यामुळे त्या लोकांना बऱ्यापैकी त्या लोकांना फायदा होतो.
जशा प्रकारे आज तुम्ही सांगितलं का बाळू काका तुम्हाला नेहमी तुम्ही पण त्यांचे जवळचेच आहे, युवा नेते म्हणून तुम्हाला पण ते एवढेच मानतात जेवढं निषादजीला मानतात आणि नेहमीप्रमाणे बाळू बेंद्रे या परिसरात प्रथमेश नगरमध्ये आवरून लोकांसाठी काम करण्याचं प्राधान्य घेत असतात. तर बाळू बेंद्रेसाठी काय सांगणार?
हे तर ऍक्च्युली बघायला झालं तर हे सांगण्याची गोष्ट नाही, सगळ्या इकडच्या लोकांना माहिती आहे मेंढरे भाऊ काय कामं करतात काय नाही करतात. इकडची प्रत्येकी म्हणजे कोणाचा प्रॉब्लेम असेल, जसं रस्त्याचं काम असेल, तसंच गटर लाईनचं पण काय असेल तर हे पहिला सगळ्यात पुढे पुढे उभे असतात आणि काही कार्यक्रम असतात तर मला पहिला बोलवतात आणि मी येतो यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला येतो आणि यांचा कार्यक्रम एवढा जबरदस्त असतो ना, सर्व मुलांना त्यांचा लाभ मिळतो. निषाद दादा चोरघे हे आमच्या मंडळाचे तर अध्यक्ष तर आहेत आणि ते त्यांच्याकडे गेल्यानंतर आपण कुठल्याही कार्यकर्ता कुठेही आपलं जिकडे कार्यालय उभं असेल तिकडचा एकही व्यक्ती तिकडे जाऊन निषाद दादाशी बोलला का मला हा हा कार्यक्रम ठेवायचा आहे किंवा हे शिबिर ठेवायचं आहे, त्यांच्या तोंडात कधी नाही असं बोलणार नाही. ते त्यांचे पाऊल पुढे असणार आपल्यासाठी आणि ते नेहमी आपल्यासाठी धावून येतात आणि त्यांचे आपल्या ठिकाणी पण मंडळामध्ये त्यांनी भरपूर
अशा चेहरा महानगरपालिका निवडणूकमध्ये आले तर काय होणार, लोकांचा काय फायदा होणार?
हे असे चेहरे आलेच पाहिजे, कारण दादा जे कामं करतो ते अख्ख्या पुरं फुलपाड्यामध्ये कोण करत नसतं, फुलपाड्या तर विरारमध्ये कोण करत नाही एवढं काम निषाद दादा चोरघे करतो आणि ते पुढे आलेच पाहिजे. भावी नगरसेवक तो झालाच पाहिजे आणि 100% होणार.
आणि हे माणसं त्यांच्यासाठीच आहेत ना, लोकांसाठी धावून येणारा माणूस एकमेव माणूस आहे जो निषाद चोरघे. तर 100% त्यांना आलेच पाहिजे, त्याला तिकीट भेटलंच पाहिजे.
बघितलं कशा प्रकारे हे निषाद चोरघेबद्दल ह्यांचं पण एक पॉझिटिव्ह कौल आहे आणि त्यांनी सांगितलंय का निषाद चोरघे हा चेहरा लोक जनतेसाठी पुढे आला आणि निवडून आला तर जनतेचा कुठे ना कुठे काम होणार. आणि आता या प्रकारे सर्व लोकांची पसंतीदा म्हणून निषाद चोरघे यांना पुढाकार देत आहे आणि निषाद चोरघे येणाऱ्या निवडणूकमध्ये कशा प्रकारे लोकांसमोर भूमिका निभावणार आणि लोकांसाठी काम करत दिसून येणार. नमस्कार.